नाही, आता मला नाही वाटत उपोषणाची गरज पडेल, कारण सरकारसोबत चर्चेचा काही एक टाईम आहे आणि राज्यभर फिरणं आहे. मला वाटतं राज्यभर ज्यावेळेस मी फिरेल आणि जालन्याचा जो एक ऐतिहासिक जनसमुदाय सुनामी या ठिकाणी सरकारनं आणि देशानं पाहिली, हा देश खवळलेला आहे त्या एका मोर्चानं. आणि मला खात्री आहे मी ज्या ज्या जिल्ह्यात ज्या ज्या तालुक्यात जाईल त्या त्या ठिकाणी जालन्याचे रेकॉर्ड तुटतील आणि सरकार मला उपोषणाला बसू देणार नाही असं मला वाटतं.
म्हणजे पुढच्या काळात निवडणुकांवर बहिष्कार राहील असं म्हणताय?
नाही, निवडणुकीवर बहिष्कार टाकून होणार नाही. मी आपल्या माध्यमातून समाज बांधवांनाही नम्र विनंती करेल. मी अत्यंत नम्रपणे नमूद केलं जबाबदारीनं की बाबासाहेबांनी मतदानासारखं शस्त्र दुसरं दिलं नाही आणि शस्त्र जर तुम्ही टाकलं तर ते लढाईच राहत नाही. म्हणून शस्त्र हातात घेऊन जर लढाईमध्ये उतरलो तर विजय निर्णायक होईल. म्हणून सर्टिफिकेट नाही तर मत नाही हा एक इशारा आणि हा नारा घेऊन आम्ही आलो तर सरकार घाबरेल, बहिष्कारांना घाबरणार नाही.
बोराडे तुम्ही जे म्हणतायत की सर्टिफिकेट नाही तर मतदान नाही, याचा अर्थ तुम्ही मत तुमचं विकता असा होत नाही का?
हां,
आणि दुसरं, ज्या संविधानाला तुम्ही मानता त्याचाही अपमान होत नाही का?
कसा?
तू बार्गेनिंगच करतायत ना.
नाही, बार्गेनिंग नाही.
मी जर म्हणलो हजार रुपये मला देणार असाल तर मी तुम्हाला मतदान करेल, तर त्याचा अर्थ मी माझं मत विकतोय.
नाही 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 आम्ही आम्ही पैसे मागत नाही.
नाही, पैशाचा विषय नाही.
ज्या संविधानावर ज्या संविधानावर हा देश चालतो त्या संविधानामध्ये जी अनुसूची आहे त्या अनुसूचीमध्ये सत्ते सत्तेचाळीस जमाती या एस टी आरक्षण वर्गा प्रवर्गामध्ये आहेत आणि त्या छत्तीस नंबरला आम्ही आहोत. म्हणजे संविधानाचा अपमान सरकार करतंय, संविधानाची पायमली सरकार करतंय, संविधानानं आम्हाला दिलंय.
नाही, मी काय म्हणालो, तुमच्या सरकार ऐका ना, सरकार तुमच्यावर अन्याय करत, ऐका, सरकार तुमच्यावर अन्याय करत आहे, तुम्ही हे म्हणू शकता की आम्ही सरकार पाडू, पण तुम्ही जर सरकारला लालच देत असाल की तुम्ही आम्हाला सर्टिफिकेट दिलं तर परत आम्ही तुम्हाला मतदान देऊ.
कोण आहे छत्तीस नंबरला? मी तेच म्हणतोय, म्हणून सरकारनं मत घेतलंय, सरकारनं. हा हा नाही नाही लालच सरकारनं आम्हाला दिलं,
नाही, थोडक्यात असं आहे बोराडे सर, सर सर्टिफिकेट नाही दिलं तर तुम्ही मतदान करणार नाहीत का? हा त्याचा क्लिअर क्लिअर अर्थ आहे. तसंच का?
त्याचं कारण आहे देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचं कारण सांगतो ना त्याचं कारण सांगतो ना मी.
नाही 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 तसंच होणार आहे का? सर्टिफिकेट नाही दिलं तर मतदान करणार नाहीत का? हा माझा सरळ सरळ प्रश्न आहे. हा.
दोन हजार चौदाला बारामतीमध्ये ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस आले होते ते काय म्हणाले होते की आत्तापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी, मी तुम्हाला तेच उत्तर देतो, तुम्ही ऐकलं तुमच्या लक्षात
सर सर माझा
त्यांना बोलू द्या तुम्ही.
येईल.
हा हा बोला बोला बोला.
दोन हजार चौदाला फडणवीस साहेब म्हणाले होते की आत्तापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी धनगरांचा वापर मतापुरता केला, तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुमचा आरक्षणाचा प्रश्न सोडवतो.
हं.
त्याच्याच एक चार सहा महिने अगोदर देशाचे पंतप्रधान आत्ताचे नरेंद्र मोदी पंढरपूरला आले होते. खांद्यावर घोंगडं घेऊन हातात ढोल वाजवून म्हणाले होते, धनगर भाइयो, आपको शरद पवार ने वादा किया था कि नहीं किया था, सोनिया गांधी ने वादा किया था कि नहीं किया था, इन लोगों ने आपका यूज किया, वोटिंग लिया और आपको धोखा दिया. त्याच्या अगोदर अटल बिहारी वाजपेयीजी पंढरपूरला आले, त्यांनी सुद्धा खांद्यावर घोंगडं घेतलं, ढोल वाजवला आणि हेच वाक्य बोलले होते. म्हणजे आम्हाला आरक्षणाची लालूच देऊन आमच्याकडनं मतं घेतले हे फसवलं कोणच त्यांनी. म्हणून आमचं त्यांना सांगणं आहे की आम्ही तुम्हाला मतं दिले, तुमच्या फसव्या चक्रव्यूहात आम्ही पहिल्या वेळेस फसलो, आता फसणार नाही.
मी तुम तुमचं हे सगळं मान्य आहे, तुमचं मान्य आहे. माझं सरळ सरळ मला कळत नाही म्हणून मी सरळ प्रश्न करतो, जर सर्टिफिकेट नाही दिलं तुम्हाला धनगर समाजाचं, हा मला ते प्रश्न तो आहे की भाजपला नाही पण
हा हा मतदान आम्ही भाजपला करणार नाही,
हेच हेच हेच.
मतदान करणार तुम्ही.
मतदान करणार.
हा, मग हेच हेच विचारलं मी तुम्हाला,
कोणाला करणार ते माहिती, कारण मतदानाचा अधिकार आहे आणि मतदान प्रत्येक व्यक्तीनं केलंच पाहिजे. मग तो नोटाला का करत नाही? मी म्हणत नाही की भाजपला करायचं नाही म्हणजे तुम्ही काँग्रेसला करा का राष्ट्रवादीला करा असं नाही.
मग तेच विचार माझा सरळ सरळ त्याचं उत्तर होतं.
आमचे सगळेच दुश्मन आहेत त्या ठिकाणी. नोटाला का होत नाही, पण मतदान केलं पाहिजे. प्रत्येक व्यक्तीनं मतदान प्रक्रियेत भाग घेतला पाहिजे, कारण लोकशाहीचा लोकशाहीला मजबूत करण्यासाठी निवडणुका हे फार महत्वाचं.
झालं, ते आलं उत्तर मिळालं तुमचं. ओके, पुढे.